नमस्कार, Pawan Agro या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत गव्हाच्या प्लॉटवर. तुम्ही बघू शकता की एवढा जबरदस्त प्लॉट डेव्हलप झालेला आहे. एकदम एक सारखीला वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर काळुंकी पण एक चांगल्या प्रकारे टिकून राहिलेली आहे. यामागचं रहस्य शेतकरी मित्रांनो एकच आहे की जे सुरुवातीच्या काळामध्ये जे प्रोडक्ट आहे आपलं पवन ॲग्रोचं टर्बो म्हणून, याचा सुरुवातीला एक स्प्रे घेतला यांनी. त्या स्प्रेमुळं एवढी झपाट्यानं वाढ झाली की फुटव्याच्या संख्येमध्ये वाढ, त्याच्यानंतर जर्मिनेशन चांगल्या प्रकारे घडून आलं आणि त्याच्यानंतर कमीत कमी 7 ते 8 दिवसानंतर जे आपलं Pawan Agro कंपनीचं 25-25 हे प्रोडक्ट आहे याचा त्यांनी फवारणीमधून वापर केला. तर फवारणीमधून वापर केल्यामुळं ग्रीनरी ही आत्तापर्यंत टिकून राहिलेली आहे. 25-25 या प्रोडक्टमध्ये म्हणजे 3 प्रकार नायट्रोजन, फॉस्फर, पोटॅश हे 3 खतं आहेच, तर त्याचबरोबर 14 ते 15 प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट येत राहतात. ते पिकाला भेटल्यामुळं इतका जबरदस्त प्लॉट डेव्हलप झालेला आहे. ग्रीनरी ही अजून टिकून राहिलेली आहे. आता बघू शकता शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला वंब्या लागलेला आहे. आता वंब्याची साईज ते वाढवण्यासाठी, गव्हाची साईज वाढवण्यासाठी जे आपलं Pawan Agro कंपनीचं KMS म्हणून जे प्रोडक्ट आहे याचा स्प्रे झाल्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो या दाण्याची साईज इतकी इतकी चांगल्या प्रकारे वाढन आणि त्याचबरोबर गव्हाला चमक इतक्या चांगल्या प्रकारे दिसून येईल. तुम्ही बघू शकता की एवढा सुंदर प्लॉट डेव्हलप झालेला आहे, वाढ पण एक चांगल्या प्रकारे दिसून राहिली. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवापर्यंत नक्की पाठवा. Pawan Agro चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.